नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळी आपल्या गोट्यावरती ही पहिला गाय व्यायलेली आहे. तर हिला पण मेलच झालेला आहे नेहमीप्रमाणे. आपल्याला काही फिमेल होतच नाहीत, खूप कमी होत आहेत. तर ही जी पहिला गाय आहे तर ही 6 वाजता व्यायलेली आहे. तर तुम्हाला जसं मी सांगितलं गेल्या व्हिडिओमध्ये की इन्व्हॉलॉनचा आपल्याला काही रिझल्ट भेटत नाही, त्यामुळे आपण ह्यावेळी ह्या गायला फेटझिया कंपनीचं मेट्राविव नावाची जी पावडर येते ती पावडर ह्या गाईला चारलेली आहे आपण ह्यावेळी. तर आता आपण मेट्राविवचा रिझल्ट कसा आहे ते पाहूया. 6 वाजता व्यायलेली आहे, हिला आपण 250 ग्रॅम मेट्राविव पावडर खायला घातलेली आहे आणि अजून एक 3 तासांनी 250 ग्रॅम खायला घालायचे. तर हे बघू शकताय तुम्ही मेट्राविव पावडरचा किती रिझल्ट फास्ट आलेला आहे. तर 10 वाजता मेट्राविव पावडर चाललेले आहे आपण 250 ग्रॅम आणि आता वाजलेत 11:30. 1.5 तासात पूर्णपणे झार पडलेला आहे आणि गाय पूर्णपणे मोकळी झाली आहे, गाय पण रिलॅक्स झाले, खायला पण चालू केले. तर ह्याच्यावरून असं कळतंय की झार पडायसाठी मेट्राविवचा रिझल्ट चांगला आहे. धन्यवाद.